सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. तर सगळ्या स्वामी भक्तांना सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि आज मी खरंच खूप हॅपीनेस आहे की लवकरच माझ्या गुरुमाऊलींचे सेवा करण्याचा योग येत आहे. म्हणजेच 10 जुलैच्या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. आणि गुरुपौर्णिमा तर आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे आणि एक कृतज्ञता गुरुमाऊलींविषयी व्यक्त करायची म्हणून आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. आपल्याला सुख, समाधान, शांती, ऐश्वर हे प्राप्त होण्यासाठी आपण नेहमीच काही ना काही संकल्प करत असतो, पण आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी करायचंय म्हणून आपल्याला जर का एखादा संकल्प घ्यायचा असेल तर आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या पाळाव्या लागतात. आणि आपण असं जर का गुरूंविषयी काही करायचं आपल्या मनात इच्छित असलो तर आपण असंच सुद्धा करू शकतो. जर तुम्हाला संकल्पयुक्त जर काही सेवा करायची असेल तर तुम्हाला माहिती आहे की मी जेव्हा जेव्हा आपली दत्त जयंती येत असते, स्वामी प्रकट दिन येत असेल, आपल्या गुरुविषयी कुठलाही सोहळा असेल तर त्यावेळेस मी ते जी माहिती आहे ती अगदी आठवणीने माझ्याकडून होईल तेवढ्या सेवा ज्या आहेत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. गेले 2 वर्षापासून मी खूप आवर्जून आणि आवडीने असे व्हिडिओ बनवते जे की मला असं खूप अंतःकरणातून आणि मनातून वाटतं की माझ्यासोबत माझ्याकडून 1 किंवा 10 जण जरी चांगले असे स्वामी भक्त अगदी निष्ठेने स्वइच्छेने स्वामी सेवा करत असतील तर मी त्यांच्या इतकं म्हणजे मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान मानेल. कारण की माझ्यामुळे जर का एखादा स्वामी सेवेकरी घडला आणि त्यांच्याकडून स्वामी सेवा झाली तर खरंच मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान म्हणेल. आणि अशा मला बऱ्याच कमेंट येतात, ताई तू खरंच स्वामी सेवेत आहेस का गं, किंवा तू कुठे राहते, किंवा तू काय करतेस, असं बरंच काही, किंवा तू साताराला आहे मग अक्कलकोटला जायला तुला किती वेळ लागतो. मी त्या त्या कमेंटचे जे रिप्लाय आहे तिथेच दिलेत. पण काय गोष्टी अशा आहेत की एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवा असं म्हणता, पण आहे ना मी कधीतरी नक्कीच प्रयत्न करेल की तो सुद्धा व्हिडिओ बनवायचा क्वेश्चन अँड आन्सरचा, कारण की माझ्याकडे तेवढा वेळ नसतो. पण आज सुद्धा मी बऱ्याच खूप म्हणजे खूप कष्टाने वेळ काढून घेतलाय आणि म्हटलं आता लवकरच आपली गुरुपौर्णिमा येते आणि आपल्याला एक 10 मिनिटं बसून आपण शांतपणे वेळ देऊ शकतो की जी काही माहिती आहे आपल्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचू शकेल. तर जी सेवा आहे तर ती माहिती आहे, जी सेवा आपण दत्त जयंतीला करतो, स्वामी प्रकट दिनाला करतो, अगदी तशीच सेवा जी आहे ते आपण आत्ता करायचे आहे, जे की आता गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुविषयी आपण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आपण बरंच काही बोलत असतो. जसं त्यांनी आपल्याला घडवलं त्यांच्याविषयी खरंच खूप छान बोलत असतो. आपल्या शाळेत कार्यक्रमसुद्धा असतात. पण आपण घरी काय करू शकतो, तर आपले जे गुरु महाराज आहेत, दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, आपण दररोज एक स्वामी चरित्र सारामृत किंवा तुम्ही गुरुचरित्र अध्यायाचं जरी तुम्ही वाचन सुरुवात केली, पण इथे मी गुरु चरित्राचं नाही बोलत आहे, स्वामी चरित्र सारामृताचं बोलते. तर आहे ना, तुम्ही दररोज एक म्हणजे अध्याय जरी वाचला तर तुम्ही 21 दिवसापर्यंत एक म्हणजे संपूर्ण पारायण होऊ शकतं तुमचं. पण गुरुचरित्र स्वामी चरित्र सारामृताचं पण जर का तुम्हाला वेळ असेल, म्हणजे तुमच्याकडे फक्त सकाळी 2 टाइमचं म्हणजे जेवण बनवायचं, दिवसभरात तुमच्याकडे वेळ भरपूर शिल्लक आहे, तर तुम्ही अशा वेळेस तर तुम्ही दररोज संपूर्ण 21 अध्याय जो आहे तर तो तुम्ही वाचू शकता अगदी आवर्जून. पण सगळ्यात महत्त्वाचं, इच्छा असली पाहिजे. माझं बाळ रडतंय किंवा भाजी फोडणीला टाकली आहे किंवा मला आता कपडे धुवायचे, कुणीतरी येणार आहे, त्यांच्यासाठी काहीतरी बनवायचंय, असं नको व्हायला. आता कोणी येणार जरी असेल तर आपल्याला सांगून येणार नाही. वेदिका मोबाईल. आपण जी सेवा करतोय, समजा आज सकाळी तुम्ही 6 वाजता बसला आहात स्वामी चरित्र सारामृत वाचायला, तर उद्या सकाळी तोच टाइम. पहिल्या दिवशी खडीसाखर घ्यायचा आहे, पंचामृतात म्हणजे एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये आपल्या ओंजळीत पाणी घ्यायचं आहे, अक्षदा खडीसाखर घ्यायचा आहे आणि सांगायचं आहे, आपलं गोत्र माहिती असेल ते सांगायचं, आपलं नाव, आपण कुठे राहतो आणि आपला संकल्प जो काही आहे तो सांगायचा आहे. 21 दिवसाची सेवा स्टार्ट केली आहे हे सांगायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही जवळच्या मंदिरात जा, तिथे खडीसाखर नारळ घेऊन जा, तिथे ठेवा आणि स्वामींना सांगा मी ह्या या कारणांसाठी तुमची सेवा करत आहे. 21 दिवसाची करत आहात, 11 दिवसाची करत आहात. आता मी अगोदरच का सांगते, एक कारण आहे. बऱ्याच माझ्या ताई आहेत 20 तारखेपासून सुरुवातही करतील, पण त्यांचे पिरियड जर का 1 तारीख, 2 तारीख मध्येच 5 तारीख, किती तारीख असू शकतो, 5 दिवस, 4 दिवस आपल्याला काहीच करता येत नाही. मग तो जो काळ आहे तो टाळतो. मग तुम्ही 15-16 तारखेपासून तुम्ही ही जी सेवा आहे, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा तुमच्यापर्यंत जेव्हा पोहोचेल तेव्हापासून जरी तुम्ही सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. कसं होतं, आपले जे ते दिवस आहेत ते परत वापस घेता येत नाहीत, पण आता मात्र ते कट होऊन आपण तेव्हा सेवा करू शकतो. पण ते आपण देवापुढे बसून नाही करू शकत, एकट्यात बसून करू शकतो, असं होतं. मग असं काहीही न होता म्हणजे आपण ग्रंथालाही हात नाही लावू शकत आहे, फक्त आपण नामस्मरण करू शकतो त्या पिरियडच्या काळात.
कारण की आता आपण अलीकडे घेऊ शकतो, म्हणजे तुम्ही 20 तारखेला सेवा करायची आहे, तुमची तारीख जर का मध्ये असेल तर तुम्ही 15-16 तारखेला तुम्ही चालू करू शकता आरामात. तुमचं 10 जुलैपर्यंत जे तुमचे 21 दिवसाचं जे पारायण आहे ते तुमचं निर्विघ्नपणे पार पडून घेणार आहेत. आणि आपण करता करविता कोण आहे, तो स्वामी महाराजच आहेत, तेच घडवून आणणार आहेत. आपल्याकडून काय होणार आहे आणि आपण फक्त एक ठरवू शकतो, तुम्ही काय मी काय, एक मधले असतो की आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, पण करता करविता तेच आहेत. मध्ये काहीतरी अडथळे येऊ नयेत किंवा काहीच होऊ नये. आपण जेव्हा एखादी सेवा करतो तर त्यावेळेस आपली जी सेवा आहे एकदम निर्विघ्नपणे पार पडू देत, हीच स्वामी महाराजांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ते करून घेणारे सुद्धा तेच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला सारामृत वाचायला नसेल जमत, तुम्ही प्रेग्नंट आहात, वाचायला जमतं पण जास्त वेळ बसता येत नसेल, तुम्ही खुर्चीचा आधार घेऊ शकता. पण नसेल जमत तर तुम्ही सरळ 11 वेळेस तारक मंत्राचा जप करा. दररोज 11 वेळेस. काय करायचं आहे, तारक मंत्र म्हणताना एक ग्लास भरून घ्यायचा, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि कंटिन्यू तारक मंत्र म्हणायचा आहे. कंटिन्यू तारक मंत्र म्हणायचा 11 वेळेस एकाच बैठकीत म्हणायचं आहे आणि एकदम शांतपणे. आता मला असं वाटतं की आपण स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, असा कोणताच स्वामी भक्त नसेल की त्याला तारक मंत्र येत नाही. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना तारक मंत्र येतं. तर सगळ्यांना तारक मंत्र येतं आणि सगळ्यांनी आवर्जून तारक मंत्र म्हणावा अशीच माझी इच्छा आहे. आणि तारक मंत्रा इतकी प्रभावशाली कुठलाच, म्हणजे मी कुठलंच काही सांगू शकत नाही. खरंच खूप युजफुल आहे तारक मंत्र. आणि ते पाणी जे आहे आपण एखाद्या हंड्यात, म्हणजे आपलं जे पिण्याचं पाणी आहे त्यात ओतून सगळ्यांना देऊ शकतो, किंवा तेच ते ग्लासातलं पाणी जे आहे त्यामध्ये थोडंसं आपण काय म्हणतो, तर जे कोणी आपल्या आजूबाजूला आहे, शेजारी पाजारी आहे किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे मंडळी येत असतील तर त्यांना सुद्धा नक्कीच स्वामी सेवेबद्दल सांगा आणि स्वामीविषयीचा जो आदर आहे तो त्यांना करायला सांगा. कारण की कसं होतं, काहींना माहिती नसतं किंवा असतं असून सुद्धा काही लोक जे आहेत ते स्वामी सेवेत यायला नको म्हणतात. कारण पण तसंच आहे, जो व्यक्ती स्वामींची सेवा करतो त्याच्या मागे काही ना काही लागलेलं असतं असं म्हटलं जातं, पण तसं नाहीये. जर का आपण काहीतरी करत असतो तर स्वामी आपली परीक्षा घेतात आणि आपण कसं त्यामध्ये सामोरं जातो किंवा आपण कशा प्रकारे ती जी वेळ आहे ती आपण हँडल करतो, तर असं हे सगळं स्वामी बघत असतात आणि त्यानुसार स्वामी आपल्याला आपलं कर्माचं जे फळ म्हणतो ना ते आपल्याला देतात. तर असं असतं ते. तर नक्कीच स्वामी सेवेत या. बघा 21 दिवस तुम्ही कंटिन्यू स्वामी समर्थ महाराजांचा जो स्वामी चरित्र सारामृत आहे. तुम्ही दररोज संपूर्ण 1 ते 21 अध्याय वाचू शकता किंवा नसेल जमत तर तुम्ही फक्त दररोज विचार केला 11 माळ मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या करेल तर नक्कीच तुम्ही करा. जर का तुम्ही संकल्प व्यक्त करत असाल तर एखाद्या मंदिरात जा किंवा मठात जा स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मठात जा, आणि शक्य नसेल तर घरातच काय करायचं आहे, मंदिरात जात असाल तर खडीसाखर नारळ घेऊन जायचं आहे, तिथे जाऊन स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे मी या या संकल्पासाठी मी ही ही सेवा करत आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र किंवा तुम्ही राहता कुठं, तुमचं जी काही जन्मतारीख असेल तुम्ही ते सगळं स्वामींना सांगू शकता. घरात करत असाल तर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, थोड्याशा खडीसाखर घ्यायचा आहे, स्वामींना व्हायचं आहे आणि हातामध्ये पाणी घेऊन खाली तामणं घ्यायचं आहे आणि स्वामी समर्थांना आपलं गोत्र, नाव, आपण कुठे राहतो हे सांगायचं आहे. घरासाठी घर पाहिजे असेल हक्काचं तरी तुम्ही करू शकता. तुम्हाला मूल होत नसेल तरीही तुम्ही हे सगळं करू शकता. सगळ्यात प्रभावशाली सेवा म्हणजे मी तर म्हणेल तारक मंत्राची. बघा, तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणू शकता. आज सकाळी 6ला बसला, उद्या सकाळी 6ला बसायचं आहे. लईत लई तुम्हाला तारक मंत्र म्हणायला अर्धा तास लागेल, याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायला तुम्हाला एक 3 ते 4 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. पण सेवा करत असताना तुमची स्वतःची इच्छा, निष्ठा, प्रेम, भक्ती, आस्था सगळं काही आपल्याला जे काही डोक्यात असेल, रिलेटिव्स हे काय म्हणलं ते काय म्हणलं किंवा जे काही गोंधळ डोक्यात चालू असतं घरात, आता हे बनवायचं ते बनवायचं, ते सगळं बाजूला ठेवून फक्त आपल्याला इथे एकनिष्ठ व्हायचं आहे आणि इथे सेवेला बसायचं आहे. तरच तुम्ही इथे बसा स्वामी सेवेसाठी, नाहीतर बसण्याची गरज नाही. म्हणजे ते काही फळच मिळणार नाही. आपला जीव लक्ष एकीकडे असणारे, जीव एकात असणारे, म्हणजे काहीतरी आपल्याला बनवायचंय, हे करायचंय, ते करायचंय, अजिबात नाही. आपल्याला सेवा करायची आहे, पूर्ण अंतकरणाने करायची आहे. भले तुम्ही त्याच्यासाठी फक्त 5 मिनिट द्या, पण एकनिष्ठ व्हा. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक तरी माळ नक्की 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 करण्याचा प्रयत्न करा. याच्या इतकं मी भाग्यवान, माझ्याकडून एक जरी स्वामी सेवेकरी घडला तरी मी एवढं मी भाग्यवान स्वतःला समजेल की मी कधीच म्हणजे आपल्याकडून एखादा जरी मांसाहार करणारा म्हणजे व्यक्ती शाकाहारी झाला तर खरंच मी खूप छान मानेल. या काळात तुम्हाला मांसाहार करायचा नाही आणि संकल्पयुक्त सेवा असेल तर ब्रह्मचर्य असेल, मांसाहार असेल किंवा विटाळ असेल, सुतक असेल, या गोष्टींपासून म्हणजे विटाळ आणि सुतक आपल्या हातात नसतं, पण सुतकामध्येही सेवा करायला जमत नाही. विटाळ असेल तर तुम्ही अगोदर ही सेवा करायची आहे, म्हणजे 15-16 तारखेपासून तुम्हाला चालू करायची आहे. म्हणजे मध्ये 5-6 तारखेला जरी आली तरी ते जी सेवा आधी तुम्ही केलेली आहे त्यात 21 दिवस धरून जातील याच्यासाठी.
सुतक आपल्या हातात नाही, तुम्ही नंतर कधीतरी म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सेवेला सुरू करू शकता. आणि स्वामी सेवेकऱ्यांचं कसं असतं, आपण कधीही स्वामींची सेवा अगदी एखादा गुरुवार आला आणि गुरुवारपासून जर एखादी सेवा सुरू करायला घेतली, जर इच्छा असेल तर तुम्ही कंटिन्यू 11 दिवस 21 दिवस सुद्धा करू शकता. असंही म्हणजे तुम्ही एरवीही करू शकता. आणि स्वामींची सेवा तुम्ही करताना तुम्ही घरासाठी बोलत असाल किंवा कशाहीसाठी स्वतःचं हक्काचं घर असू देत, माझी तर हीच इच्छा आहे की लवकरात लवकर माझं हक्काचं घर होऊ देत. तर आपण कुठला ना कुठला आपल्यासाठी कारण असतं की आपण त्याच्यासाठी सेवा करतो. आणि मी मला सोपं म्हणेल, माझं बाळ आहे, मी वाचताना पुस्तक माझ्या हातात ठेवेल असं मला वाटत नाही, कारण की मी साधा कधी वही पेन जरी घेऊन बसले तर ते माझ्याकडून मोडून घेतात. पण मी नक्कीच प्रयत्न करेल की तारक मंत्राचा जो काही म्हणजे 11 वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करेल आणि संकल्प करेल की नक्कीच स्वामी माझ्या यशामध्ये माझा साथ देतील आणि करता करविता घडवणारे तेच आहेत, आपण कोणी नाही, आपण फक्त करणारे आहोत. आणि आपल्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घेणारे सुद्धा स्वामीच आहेत. आता फक्त तारक मंत्र म्हणताना, अरे वा गुड गर्ल, छान छान, ए फॉर ॲपल काढा आता. आणि आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, हात ठेवायचा आहे, तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे आणि तेच पाणी जे आहे आपण आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकू शकतो, नाहीतर आपण ते पाणी प्रसाद म्हणून सगळ्यांना देऊ शकतो, घरात शिंपडू शकतो, जेणेकरून घरात एक छान वातावरण निर्माण होतं. आणि विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ स्वामींचे या पंच प्राणामृतात, हे तीर्थ घेई आठविरे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेते हाती, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आता यामध्ये हे जे तारक मंत्राचं जे शेवटच्या ज्या 4 लाईन आहेत तर त्यामध्ये सगळं काय आहे त्या तीर्थाविषयी, तर ती विभूती आपल्याला जे आपण म्हटलेलं आहे ते ग्लास जो धरलेला आहे हातात तर त्यात ते टाकायचं आहे. जे आपण जे देवापुढे दिवा अगरबत्ती लावतो ना त्याचा जो अंगारा आपण असं म्हणतो तीच विभूती असते आणि त्या विभूतीलाच आपण पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. पिण्याच्या पाण्यात टाका किंवा तेच ग्लासात टाका आणि ते पिलं तरीही चालेल. आणि आपल्याला ती विभूती दररोज म्हणजे जे काही आपलं जे तीर्थ बनलं आहे ते आता ते पाणी राहिलेलं नाहीये, ते तीर्थ झालंय आणि ते तीर्थ जे आहे ते आपल्याला ग्रहण करायचं आहे, प्रसाद म्हणून घ्यायचा आहे, घरात सगळ्यांना द्यायचं आहे, आपली जी फॅमिली मेंबर्स आहे सगळ्यांना द्यायचं आहे आणि आपल्या घरात सुद्धा शिंपडायचं आहे. खरंच खूप छान आहे घरातली जी पॉझिटिव्ह जी एनर्जी म्हणतो ना ती आपल्याला घरात नेहमी निर्माण होते. तर असं केल्याने खरंच खूप छान होतं. आणि तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच प्रयत्न करत असते की गुरुपौर्णिमा असेल, आता येणारे 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, त्यानंतर दत्त जयंती असेल किंवा आपलं स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस असेल, गेल्या 2 वर्षापासून मला जेवढं शक्य होईल तेवढं मी स्वामींविषयीचं जे काही सेवा असेल ते मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. पाऊस येतोय, पत्रे वाजतायत म्हणून तुम्हाला आवाज येतोय, बाळही घाबरून उठलंय. आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्ही स्वामी सेवा कराल आणि चला येणाऱ्या गुरुपौर्णिमेला तुमच्याकडून सगळ्या सेवा छान पद्धतीने व्हाव्यात. गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खूप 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 सारे मनापासून धन्यवाद.